कोल्हापूरचा नादच खुळा असतो या. तुम्हीच बघा की कोल्हापुरातून शाहू महाराज जिंकणार की मग संजय मंडलिक जिंकणार, यावरून या पठ्ठ्यांनी थेट एक लाखांची पैज लावली आहे.
अमर निंबाळकर आणि आसिफ मुल्लानी यांच्यात एक पैजेचा सौदा झालेला आहे.
वय वय रीतसर तिराईत माणसाकडं पैसे जमा करून लोकांच्या मध्यस्थीनं शब्द देऊन व्हिडिओ बनवत रोकडा एक लाखांची पैज.
पन्नास पन्नास हजार रुपये आज नितीन पाटलांकडे जमा झालेले आहेत. रोखीना अमर निंबाळकरनी पन्नास हजार दिलेले आहेत आणि ऑनलाईन ट्रान्झॅक्शननं पन्नास हजार नितीनरावांना पोच झालेले आहेत.
देशात लोकसभा निवडणुकांनी वातावरण तापवलंय. आता निवडणूक म्हटली म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्याला आपलाच नेता निवडून येईन असं वाटतं, पण आपलाच नेता निवडून येईन अशा मतावर ठाम राहणारे दोन कार्यकर्ते एकमेकांना भेटलेच तर काय होतं? दोघांमधून एकच निवडून येणार आहे, पण दोघेही माघार घ्यायला तयार नाही. मग काय होतं? मग काय, मग अशा लाखो रुपयांच्या पैंजा लावल्या जातात.
पन्नास पन्नास हजार रुपये आज नितीन पाटलांकडे जमा झालेले आहेत. रोखीना अमर निंबाळकरनी पन्नास हजार दिलेले आहेत आणि ऑनलाईन ट्रान्झॅक्शननं पन्नास हजार नितीनरावांना पोच झालेले आहेत. बरोबर. आता ह्या पैज अशी आहे की जर समजा अमर निंबाळकर यांचा संजय सदाशिवराव मंडलिक हा धनुष्यबाणावरचा जर उमेदवार निवडून आला तर अमर निंबाळकरांना आसिफ मुल्लानीचे जमा केलेले पन्नास हजार रुपये त्यांना पोच मिळणार. आणि जर आसिफ मुल्लानीने ज्याच्यावर पैसे लावले ते म्हणजे छत्रपती शाहू महाराज यांचा जर उमेदवार निवडून आला तर अमर निंबाळकरांनी नितीन पाटलांकडे ॲडिशनल पन्नास हजार रुपये देऊन नितीन पाटील आसिफ मुल्लानींना एक लाख रुपये त्यांचे अमर निंबाळकरांच्या ह्याचे पैशाचे पैसे देणार आणि आसिफ मुल्लानींनी जे पन्नास हजार रुपये जमा केलेत ते देखील आसिफ मुल्लानींना परत मिळणार. म्हणजे थोडक्यात.
एकूण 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 छत्रपती एकूण छत्रपती ऐका की, छत्रपती शाहू महाराज जर निवडून आले तर आसिफ मुलांना टोटल दीड लाख रुपये मिळणार.
शब्द परत घ्यायचा नाही.
महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक जर निवडून आलेत तर ही पैज अमर निंबाळकर जिंकतील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू महाराज निवडून आलेत तर मग ही पैज आसिफ मुल्लाणी जिंकतील. विशेष म्हणजे एकदम रीतसर पैसे जमा करून पैंजेचा व्हिडिओ रेकॉर्ड करून एकाला मध्यस्थी ठेवून रीतसर ही पैज लावण्यात आली आहे. आता कुणाच्या खिशातले पन्नास हजार कुणाच्या खिशात जातात हे निकाल लागल्यावर म्हणजे चार जूनला कळेलच. Bureau report, Saam T V news, Kolhapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.